वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. सौ.नंदिनी टारपे यांची काँग्रेसच्या जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती. सामाजिक व राजकीय क्षेत्रात नेहमी सक्रिय असणाऱ्या तसेच आदिवासींच्या न्याय व हक्कासाठी त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी मागील अनेक वर्षापासून काम करत असणाऱ्या नंदिनीताई टारपे यांची नांदेड उत्तर ग्रामीण जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. यापूर्वी महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या सचिवपदी काम केले आहे. सामाजिक क्षेत्रातील योगदानाची दखल घेऊन आता नांदेड जिल्ह्याच्या उत्तर ग्रामीण जिल्हा उपाध्यक्षपदी जिल्हा अध्यक्ष राजेश पावडे साहेब यांच्या नवीन टीममध्ये सौ टारपे यांची जिल्हा उपाध्यक्ष नियुक्ती करण्यात आली आहे. नंदिनी टारपे अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद नवी दिल्लीच्या महिला प्रदेश अध्यक्ष असून आदिवासी समाजाच्या न्याय व हक्कांसाठी सातत्याने लढा देतात. त्याचबरोबर आदिवासी महिलांचे सक्षमीकरण करून समाज प्रबोधनाचे काम करतात. आदिवासी कला शिक्षण संस्था किनवट संचलित अंधविद्यालय बोधडीच्या सह सचिव म्हणून काम पाहतात. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.